नवीन पर्वाची सुरुवात होत आहे. त्यानिमित्ताने तुला नारळ दिले आहे, तू मान्य करून घे. कोणत्याही खेळाडूला दुखापत होऊ देऊ नकोस आणि या पर्व चालू असा.
अरे महादेव.
Runner up Sangharsh
Sangharsh warrior.
Sangharsh warriors. अरे अरे थांबा थांबा. आजच्या पर्वाचे पहिले क्रमांक, पहिले पारितोषिक मला द्या.
नमस्कार मंडळी, मी स्वप्नीकडून तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मंडळी, ही व्हिडिओ आहे आमच्या गावातील मुलांची, म्हणजे सर्व गावची पोरं जे गावी राहतात ना, लहान मोठी सर्व, तर ती सर्व पोरं मिळून आज आम्ही एक छोटीशी अशी प्रीमियर लीग खेळायचं ठरवलेलं आहे. आणि आमच्या संपूर्ण साकुर्डे गावामध्ये सात आठ वाड्या आहेत आणि त्या सात आठ वाड्यांची सर्व पोरं येणार आहेत खेळायला. आणि ह्या सर्व वाड्यातून जवळजवळ चौतीस पोरांनी स्वतःच्या नावाची नोंदणी केलेली आहे. आणि त्यामधून आम्ही चार टीम पाडणार आहोत, चार संघ मालक आहेत. आणि त्या चार संघ मालकांमध्ये संघांमध्ये अशा बारा मॅची होतील आणि बारा मॅच नंतर मग फायनल, सेमीफायनल नंतर मग फायनल. तर अशी असणार आहे संपूर्ण व्हिडिओ. म्हणजे गावी राहणारी पोरं थोडंसं एन्जॉय करायला पाहिजे, त्यांना पण आनंद मिळाला पाहिजे, या अर्थाने ही लीग ठेवण्यात आली आहे. आणि बक्षीस जरी छोटं असलं तरी मजा खूप सारी आहे यामध्ये. तरी ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. आजची ही व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईन घे, पावलं मोज,
पावलावर
पावलं मोज, चल नीट नीट चाल्या, बरोबर आहे. वर तू खाली घ्या तू.
वाकडी वल मग वाकडी वल वाकडी वल.
हा गोलू, हा लाईन बघ, गोलू ही लाईन बघ.
ए बघ हे बरोबर आहे. मला वाकडी वल.
नाही नाही लाईन बघ तिकडून, बरोबर आहे काय त्या त्या हिशोबाने.
सोन जरा.
हे पकड इथे.
वाकडी वाटते म्हणते.
बघ तरी पण तू.
छोटे बाबा,
आता तुम्ही फेमस आहो.
बरोबर वाटतं वाटत.
थांबा ती बाजू.
स्टार आले.
बघ तिथून तसाच वाटतो.
हे बघ, गोल्या कुठे गेला? गोल्या.
बघ आता बरोबर वाटतो मला.
कंटिन्यू वालात ना.
मागून ओ अध्यक्ष, मागून लाईन बघा.
आयुष्य पार्टनर राहा बघायला.
आयुष मुतलाय.
बॅटन एक बॅटन.
ए, ओय प्रतीक, थोडी इकडे घे, थोडीशी उचलून.
इकडे बघ.
भांड्याचं रेड्याचं काय हाबू.
हा.
ए बॅटन लगेच.
बरोबर आहे. चल मापा, हे मार मारा बरोबर.
हे घे, मारून घे, चल.
आयुष थोडीशी अशी खाली.
या. बस बस.
बस.
हा काय चल.
तर थोडा आपल्याला उन्ही बी चा- काय एवढं काय आयुष्यात सारखं I P L नाही खेळत.
त्याला म्हण लाद्या आणल्याच नाही अजून.
हार बीर सगळे, नारियल बिरल सगळं आणलं.
अशी सावली.
येल काढायचा ना तर.
पीत काढशील.
हेल हेल तिकडं तिकडं.
शेवटपर्यंत आली पाहिजे.
बरोबर आहे, तुझा काय चुकला नाही.
अरे टीना यल.
हा काय करताय?
बस बस.
ए पीला काय जीव गेला.
ए टाळ्या वाजवा अनुरागसाठी. आजच्या कार्यक्रमात
त्यासाठी उपस्थित
टीमचे संघ मालक गोल्या अब्बुल, तसेच राजे आणि दोन
ए बुचल सरबरीत नाही ते काय आयुष?
अरे आयुष, तू ना त्या भैयांच्या पण वारचा आहेस.
आपण नव्या नवीन सुरुवात करत आहोत.
नाही होणार.
नवीन पर्वाची सुरुवात करत आहोत आपण.
परवाची नाही, उद्याची.
गोडे नीट ठेवते मॅडम, दिसू दे.
दोन टीम जिंकायला आणि एक बेस्ट
करू काय?
हा.
आयुष्य राजेंच्या हस्ते मैदानाचे उद्घाटन करताना
ओपी परफॉर्मन्स.
परफॉर्मन्स परफॉर्मन्स.
हो, पंचायत माझं सुरुवात होय. आज तुला नवीन पर्वाची सुरुवात होत आहे. त्यानिमित्ताने तुला नारळ दिले आहे, तू मान्य करून घे. कोणत्याही खेळाडूला दुखापत होऊ देऊ नकोस आणि याबरोबर चालू आता.
अरे महादेव, नारळ फोड सिद्धू. फोड पाणी पा- अरे फोड नीट फोड. हाय पाणी हाय. नाही नाही पाणी नाही पाणी.
फोटो आपण पाठा पाहिजे, तो खेळत नाही तो आयुष्यात.
स्वप्नील कोळीच्या हस्ते
होय बाबा, नाही, असा नाही, एक राहिलं. पन्नास बोले. असा बिसा करा रे तुम्ही, का सरबरी जाऊ दे जरा. आज- आज वाटतं-
आपल्या पीपीएल कमिटीचे खजिनदार.
हा.
हे भाई, मी पण यायला पाहिजे त्याच्यात, बघू दे जरा.
टॉस विन योद्धा फायटर, योद्धा फायटर टॉस विन फिल्डिंग.
दोन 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 दोन.
दुसऱ्या बॉलाला दोन धावा आलेल्या आहेत.
हे वर नको, वर जाशील. वर उठवाय.
अरे काय
मस्त यार, ये गेलास चल.
मी तुला सांगून ऐकल.
निकले असे फु-
सुभाष बांधरे यांनी चेंडू घेतलेला आहे. बॅटिंगसाठी आले आहे
प्लेअर प्लेअरचा ऐका.
किरण जोशी. किरण जोशी यांनी बॉल मारलेला आहे.
बंद कर. संपत आली.
चार आता ते.
पाहू.
हो,
किरण खालून खेळायचं आपल्याला.
हॉल.
ते धरलाय.
हॉल. संपला.
दोन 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 दोन.
तुझा कारभार संपला.
तीन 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 येत आहेत, तीन अलगद येत आहेत.
त्या टोकापासून ह्या टोकापासून सगळे एका.
एकच.
हे असं एक एक जातो रे.
एक वेळ तुम्ही कमी चढा बाईकवर, पण तिकडचे प्लेअर लय तापटून आहेत. <laughs> लय चढतील एका करानासाठी. काय नको करू, राहू दे.
तीन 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 आहेत, कंपल्सरी आहेत तीन.
नको करू. काय करताय? काय करताय? हा? किती रन को कितीला विनर आहे तुमची?
ए अनुजा, तुझ्या होते आता लास्ट तुझा आहे.
युवराज आहे.
युवराज हा, ए नाही, युवराज तुझा तो हा, हार्दिक पांड्या
उठत नाही काय नाही, मी आलो.
झोपलाय.
बारक्या.
नाही नाही, उठतो सकाळ असा करतो असा असा. बरोबर आहे.
आपण बघतच नाही नुसता मागे पुढं. बॉल हा विषयच नाही त्याला.
इकडे बघ आमच्याकडे.
आता दोन आहेत.
तर मंडळी, आम्हाला जिंकण्यासाठी छत्तीस रन हवे होते आणि आम्ही दोघे फलंदाजीला उचललो आणि सुरुवात एकदम नो बॉलने झाली आणि खूप अशी धमाल येणार आहे. ही व्हिडिओ बघत राहा फक्त.
टाल्यावर फायनल आहे.
नाही, खाली लागला तर आवाज आला.
हे नवीन घे नाही तर.
आताचे तीन ना रे का दोन?
खाली लागला तर आवाज आला.
शॉट.
वाईट.
नाही नाही.
Win the match, win the match.
म्हणजे काय बोलतो?
आजचा कार्यक्रम. ए थांबा, ए थांब, अरे मला बोलू द्या, बोला बोलू द्या.
बंद कर आणि परत अरे बंद कर.
टाळ्या कुठं वाजवत आहे?
झाले.
आज झाले आज झालेल्या पटी प्रीमियर लीग पर्व पहिले क- पटी पटीत क्रिकेटचा राडा या सामन्यांमध्ये मालिक आजचे मालिकावीर
शुभम जंगम.
शुभम जंगम यांचे अं, कोणाचे असते? चला चला, ए, जा, ए, ए.
बॅट आणि
अध्यक्ष अध्यक्ष
अध्य अध्यक्षांच्या हस्ते मेडल देऊन सन्मानित करत आहेत.
मेडल आणि बॅट, मेडल आणि बॅट,
आजच्या प- पट्टी प्रीमियर लीगचे अध्यक्ष.
प- पटी प्रीमियर लीग. अरे सगळ्यात येतच का द्यायला?
मेडल आणि बॅट दे.
ए ए बदला, ए बदला, ए आता दुसरा. आणि आता आजच्या प्रीमियर लीगचे बेस्ट बॉलर स्वप्नील कडू. अरे अरे देणार कोण आहे नाव रे? आणि अं, आविष्कार राजे यांच्या हस्ते स्वप्नील कडूंचे सन्मानित. अ, ता- photo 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 आमचे फोटोग्राफर. ए ए ए थांबा, ए ए आणि ए आणि आजच्या प्रीमियर लीगचे बेस्ट बॅट्समन स्वप्नील कडू भैयांच्या हस्ते. ए! झाला झाला, ए झाला.
Shubham Bandre.
Photo काढला
ए सगळा काय स्वतः थांबा. आणि
येणार ना तिकडे.
मण्यावरचा मी घेतो.
आजच्या प्रीमियर लीगचे उत्कृष्ट,
हे मण्यावरचा आयुषला द्या पाहिजे, त्यांच्या टीम मधला, त्यांच्या टीम मधला.
ए थांब आहे.
हा जा ना.
अरे उत्कृष्ट क्षेत्ररक्षक.
मग कुणा ए त्यांच्या टीम मध्ये कोण आहे?
अरे टीम मध्ये थांबा जरा.
या अध्यक्षांना जाऊ दे.
अध्यक्ष तुम्हीच जा
ए
वय खाली कर जरा.
टीम मध्ये.
अरे उत्कृष्ट क्षेत्ररक्षक शुभम बांद्रे. ए!
आणि सिक्सर किंग आविष्कार राजे आयुष हे मने, अरे मने गेला.
मान्याचं नाव आहे, मान्याचं नाव आहे.
ए, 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 आजच्या पर्वाचे रनर अप
संघर्ष
संघर्ष वॉरियर.
संघर्ष वॉरियर्स
संघर्ष वॉरियर्स. अरे कोणाच्या हस्ते? अध्यक्ष आणि अध्यक्षांच्या हस्ते त्यांना ट्रॉफी देऊन सन्मानित चिन्ह देत आहेत. ए थांब थांब.
ए बॅट घे, कोण आले का पोरं मारायला? आमच्या फोटो मध्ये नाही पाहिजे. तुमचा प्राईज आहे ठेवा.
ए आणि अरे थांबा थांबा.
आम्ही ती ट्रॉफी घेऊ, आम्ही ट्रॉफी काढलाय.
आजच्या पर्वाचे पहिले क्रमांक, पहिले पारितोषिक मला द्या.
पडणार आहे वाटतं. पडणार आहे.
योद्धा वॉरियर. अरे अध्यक्षांचं नाव नाही घेतला. आणि आमचे अध्यक्ष सीता पांढरे.
सिद्धार्थ पांढरे.
अरे यांच्या हस्ते आजचे सन्मान चिन्ह देत आहेत.
परत परत या.
फायदा अध्यक्ष सांगता का रे ते कार्यक्रमाची?
आणि फोटो नंतर.
ए जवळ
अरे बोल तू. सगळे येत नाहीत.
मग बर्फान जाऊन शिकवतो, बर्फान शिकव.
ए ए ए आणि अशा तऱ्हेने या वर्षीच्या पट्टी प्रीमियर लीग पर्व पहिले
सांगता
होय.
समाप्त झाले आहे.
थांब ना. पट्टी प्रीमियर लीग आज सांगता होत आहे.